विश्व ट्वेंटी फोर न्यूज आपके साथ चालू आहे हा आर का आप लोकांना की आरबरोबर का बोला या ठिकाणी आपल्याला चाल गमा लागलेला आहे आणि यासाठी या राष्ट्रीय या बाबांड पास प्रकाश प्रकार चालक त्याचबरोबर त्या ठिकाणी ते थोड चालत आणि ते केलं त्याच्यावरती मनुष्यवधा गुन्हा त्या ठिकाणी दाखल झाला पाहिजे यासाठी त्या ठिकाणी सगळे शेतकरी पोहोचवा सरकारतील शेतकऱ्याने गेली सहा वर्ष आपला नव्या ठिकाणी दिला चार दोन हजार या ठिकाणी एफ साहेबांना शेतकऱ्याचे जे बाधित क्षेत्र आहे ते अप्रिजेशन करा त्या ठिकाणी आदेश करा परंतु दोन दिवसाचं पालन न करता पोलीस बंदोबस्त देऊन शेतकऱ्याला अटक केलेला एसटीएफ त्याबरोबर दिवा एस पी <laughs> या ठिकाणी मी एक एक मागणी या ठिकाणी शेतकऱ्यांची करतो आपण सगळ्या शेतकऱ्यांनी जोरदार त्याच्या विरोधात लगेच पोपा म्हणायचे पहिली मागणी जी आहे ती या सरकारनं शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करतो म्हणलं होतं दोन हजार पंचवीस चा ठिकाणी अधिवेशन चालू आहे त्या अधिवेशनामध्ये शेतकऱ्याच्या त्या ठिकाणी मागणीकडनं दुर्लक्ष झालेलं आहे ती मागणी मान्य केलेली आहे त्याबद्दल आज उद्या त्याच्यानंतर दुसरी मागणी जी आहे ते तुळजापूर तालुक्यामध्ये दोन हजार वीस पासून जवळपास दोन हजार चोवीस पर्यंत पीक व्यवहार या ठिकाणी दिलाय वीस एकवीस चा पीक मिळालेला नाही ठिकाणी चाग्रीम रक्कम पंचवीस टक्के दिली परंतु पंचवीस टक्के रक्कम सव्वीस च्या दोन हजार चोवीस च्या केंद्राच्या सरकारनं या ठिकाणी आपल्याला परिपत्रक काढून ते सुद्धा आपले पाणी फिरवण्याचं काम या केंद्र सरकारने केलेलं आहे त्याच्यानंतर त्या ठिकाणी शेतकरी स्वरूपात उभारायचे त्याच्यानंतर

तस्वीर असल अशा अनेक येते फोटा असल फक्त जाहीर केले शेतकऱ्यांनी पैसे खर्च केले परंतु त्या ठिकाणी शेतकऱ्याला आजपर्यंत दोन वर्ष झालं त्याचा अनुदान या ठिकाणी मिळत नाही त्या शेतकऱ्याच्या कृषीच्या विरोधात शेतकरी या ठिकाणी बाबा म्हणते त्याचबरोबर या ठिकाणी या ठिकाणी एमएससीबी यांनी महात्मा फुले योजना केली शेतकऱ्याला फुकट वीज देतो म्हणजे त्या ठिकाणी परवा पण विधानसभेमध्ये बघितलं त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी फोटो लावून दिले होते मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री त्या शेतकऱ्याला एक लाख नऊ हजार बिल या ठिकाणी परत आलेलं आहे त्या सगळ्या खोट्या पशुया योजनेच्या विरोधात या ठिकाणी शेतकरी मोठे या ठिकाणी आपल्या बोमा मारते त्यानंतर या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग सहाशे बावन्न बाधित शेतकऱ्यांवरती दिनांक सहा दो, दोन दोन हजार पंचवीस रोजी या राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी चुकीच्या त्याचबरोबर दुषाभूल करणाऱ्या माहितीच्या आधारावर पोलीस बंदोबस्त मागणी केली एसडीएफ सरकारी तो बंदोबस्त त्या ठिकाणी लावला आणि शेतकऱ्याला विश्वासात

राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा